तू आपले थरार दाखवलेला आहे आणि आपल्या बरोबर सगळ्यांचा लाडका पुण्याचा सूर्या आहे आणि सूर्या ही शर्यत गाजवणार का ह्याच्यात फक्त पुणेकरांचं पिंपरी चिंचवडचं लक्ष नसणार आहे. सूर्या अख्ख्या भारताचं नव्हे, जगाचं लक्ष असणार आहे. आता टूर the France cycle होती, आज तू या शर्यतीत धा- प्रत्यक्ष सायकल चालवली आहे, थरार अनुभवला आहे, काय वाटलं आजच्या शर्यतीत परफॉर्मन्स करून?
खूप अ, जास्त चांगलं वाटलं. ऑब्व्हियसली खूप जास्त एक्सपेक्टेशन होती, पण अ, मी बेस्ट म्हणजे ट्राय तर ऑब्व्हियसली मी बेस्टचा केलाय, पण थोडासा मे बी लॅग झालो because थोडं जास्तच ॲड्रेनलिन रश झाला, तेच थोडं कंट्रोल करायचं होतं. स्टार्ट खूप जास्त पुश केला, लास्टला ते एक्झॉस्ट होऊन गेलो. बट या, आता पुढची रेसेस आहे, obviously it's a stage race, तर आमच्याकडे टाइम आहे स्वतःला इम्प्रूव्ह करायचं and focus on the team as well. हा माझा मेन इव्हेंट नाही आहे, पण मला चांगला करायचं होतं ह्याच्यात. Let's see काय टायमिंग येतात लास्टला. या.
सूर्यकुमार हा जरी काश्मीर पंडित असला तरी पण अस्सल तो आपला मराठमोळा खेळाडू आहे, कारण की शिवछत्रपती अवॉर्डने त्याला आपल्या शासनाने सन्मानित केलेला आहे. सूर्या, अ, पुणे ग्रँड टूर बाबत गेले अ, मला वाटतं महिनाभर खरं तर पुणे ग्रँड टूर मय झालेला आहे. पुणे ग्रँड टूर बाबत काय सांगतील, कशी शर्यत आहे आणि एक सायकलपटू म्हणून तुझ्या काय भावना आहेत?
सो जसं तुम्ही बोलले, मी आता महाराष्ट्रीयनच आहे and I don't consider myself as a Kashmiri now anymore, <laughs> तर ते खरंच आहे. अ, पुणे ग्रँड टूर हे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, खूप मोठा स्टेज आहे and really it is because जे आमचे ड्रीम्स होते एवढ्या वर्षापासून, जेव्हापासून आम्ही सायकलिंगमध्ये आलोय, this is the stage we are getting right now. आणि we wish की आमच्या आमच्याकडे हे स्टेज दरवर्षी असेल, maybe more racing, such racing like this. तर ह्याच्यासाठी आम्ही खूप एक्सपेक्ट करतो की
सूर्या, खरं तर तुझं कौतुक करावं तेवढं कमी आहे. खरं तर ह्या शर्यतीचा जो मॉक ड्रिलमध्ये तू सहभागी झालेला आहे, ह्या शर्यतीचा जो सगळा खरं तर थरार उद्यापासून सुरू होणार आहे, अ, ग्रामीण भागात शर्यत जाणार आहे, पुण्यात धावणार आहे. तू जेव्हा सराव सरावानिमित्ताने त्या टूर the पुण्याच्या रस्त्यावर जेव्हा सायकल चालवली तेव्हा काय
बाहेर नाही गेलो. अ, साधारण लास्ट दोन वर्षापासून मी बाहेर जायला लागलो फॉर ट्रेनिंग पर्पज, because पुण्यामध्ये खूप जास्त ट्रॅफिक आणि खूप जास्त रोड खराब झाला. तर आता बेस्ट पार्ट माझ्यासाठी हे झालं की मला रोड भेटले इथे, तर may maybe I will be training at my home now.
म्हणजे भविष्यात आपल्या पुण्यात आपल्या आपल्या वातावरणात तुला सराव करायला एक चांगला प्लॅटफॉर्म तरी ह्या शर्यतीमध्ये निश्चितच मिळाला.
Yes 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 yes.
अ, शर्यतीमध्ये चार टप्पे असणार आहेत. म- तू भारताचं ने- प्रतिनिधित्व करतोय, आपला भारत नक्की ह्या शर्यतीत कुठे असेल काय वाटतं? कारण की होम ग्राउंड आहे, चेअरिंग करायला आम्ही सगळे आहोत, अख्खे पुणेकर आहोत, अख्खा देश आहे, काय जोश आहे?
ऑब्व्हियसली आम्ही एक्सपेक्ट करतो की खूप जास्त चांगला परफॉर्म करू, खूप जास्त चांगले रिझल्ट डिलिव्हर करू शकू. अ, तेच आमचा मेन एम आहे, तेच आमचा ड्रीम आहे आणि हा पोडियमवर राहायची खूप इच्छा आहे सगळ्यांची.
तर we have to work as a team, not just think about individual. तर जिथे जो जे चांगला फील करतोय आणि जो चांगला आहे त्याला आम्ही ऑब्व्हियसली सपोर्ट करणार ॲज अ टीम. आणि जसं हे स्टेज रेस आहे तर एकमेकांना सपोर्ट करावा लागणार आम्हाला. सो we can't think हे की मी महाराष्ट्राने मला हे ही ही खरं तरी टीम रेस आहे, it's not an individual sport.
टीम टीम रेस आहे, Team race आहे आणि सगळा पुणेकर नव्हे तर सगळा भारत तुझ्या मागे असणार आहे. तू खरं तर आपला महाराष्ट्राचा खेळाडू आहे. सायकल सायकलपटूसाठी, येणाऱ्या सायकलपटूसाठी ही शर्यत खरं तर मैलाची दगड ठरलेली आहे. तू ह्या शिवछत्रपती अवॉर्डी पण आहे. आपल्या नव्या सायकलपटूंना तू काय संदेश देशील, कारण की आता तू खऱ्या अर्थाने एक आंतरराष्ट्रीय खेळाडू म्हणून आज उदयास आलाय.
मी एवढंच सांगेल की एक खूप छोटासा कोट मी फॉलो करतो की नेव्हर गिव्ह अप, अँड ते खरं आहे. Dreams do come true. माझा पण खूप मोठा ड्रीम होता की इंडियासाठी खेळायचं आहे आणि मला खूप वर्ष लागले. पोटेन्शियल होतं, सगळं होतं, पण ते म्हणतात ना की proper time, God gives you the time and he has planned everything for you. Just keep working hard. ही खूप छोटीशी गोष्ट आहे. Keep working hard, keep working on your dream, be consistent and never give up. तुमचे ड्रीम्स होतील पूर्ण.
कष्ट घ्या, त्याग करू नका आणि आपण अपेक्षा करूया सगळ्या मराठमोळ्या प्रेक्षकांकडनं विजेता म्हणून हा सूर्य निश्चितच हा पुणे ग्रँडच्या टूरमध्ये झळकेल अशी अपेक्षा करूया. महावार्तासाठी संजय दुधाने, डेक्कन जिमखाना. Thank you.
Thank you.
Me link पाठवून देईन.
मी आता हे वरचं केलं.